रस्त्यावर आपण जेव्हा पाणीपुरी खातो, भेळ खातो, समोसा खातो, अतिशय घाणेरड्या तेलामध्ये तळलेले वडापाव जेव्हा आपण खातो किंवा दिवसभरात खूप वेळा उकळलेला चहा आपण जेव्हा पितो, तसेच विकेंडला बऱ्याच लोकांना जी सवय असते वाईन शॉपमध्ये जाऊन अल्कोहोल विकत घेऊन कन्झ्युम करायची किंवा सिगरेट पिण्याची, तर अशा सगळ्या गोष्टी आपण जेव्हा विकत घेतो तेव्हा आपण दुकानदाराला हा प्रश्न विचारतो का की हे खाल्ल्यामुळे माझ्या शरीरामध्ये काही प्रॉब्लेम होऊ शकते का? तर आपण तो प्रश्न विचारत नाही, कारण आपल्याला उत्तर माहिती असतं की हे आपल्या शरीरासाठी घातक आहे आणि आपण हे नाही खाल्लं पाहिजे. पण स्पेशली भारतामध्ये आपण जेव्हा प्रोटीन, न्यूट्रिशन, डाएट अशा विषयांवरती बोलतो तेव्हा लोकांना व्हे प्रोटीन म्हटलं की लगेच भीती वाटते, न्यूट्रिशन म्हटलं की लोकांची रात्रीची झोप उडते. काही लोकांना इतकी मनामध्ये भीती आहे की लोक आयुष्यभर आजारांसोबत जगतील, पण त्यांना न्यूट्रिशन आणि प्रोटीन याबद्दल त्यांच्या मनातली भीती कधीच जात नाही. तर हे भारतामध्ये विशेष करून असं आहे कारण आपल्याकडे सगळ्या बाबतीचे अवेअरनेस आहे, लोकांना भरपूर गोष्टींचं नॉलेज आहे, फिटनेसमध्ये पण लोकांना भरपूर नॉलेज आहे. पण जेव्हा प्रोटीन, न्यूट्रिशन आणि डाएट आपण या गोष्टींवर बोलतो तेव्हा लोकांना प्रचंड लेवलचा जो विश्वास आहे, त्यांना विश्वास त्यांचा गेन करणं त्या गोष्टींबद्दल अतिशय अवघड जातं. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याला आपल्या शरीरामध्ये कुठलीही चुकीची गोष्ट टाकायची नाही आहे, पण आपण दररोज त्या गोष्टी सर्रासपणे करतोय आपल्या कळत नकळत. पण जेव्हा एखादा स्पेसिफिक प्रोटीन किंवा न्यूट्रिशन किंवा व्हे प्रोटीन स्पेशली जे लोक जिम करत असतात तर आपल्या मनामध्ये, लोकांच्या मनामध्ये भीती का असते? कारण त्यांना या गोष्टींचं नॉलेज नसल्यामुळे. पण तुम्ही हीच भीती तुम्ही रस्त्यावर पाणीपुरी खाताना तुम्हाला का नाही वाटत? तर या मानसिकतेबद्दल मला नेहमीच एक विशेष वाटतं. पण हळूहळू जसं लोकांना अवेअरनेस येत आहे, मी अशी आशा करतो की लोकांचा कॉन्फिडन्स वाढेल आणि लोकांना भीती वाटेल रस्त्यावरचे खराब पदार्थ खाण्याआधी किंवा जे काही मोमोज, पिझ्झा, बर्गर याचं लोकांना अट्रॅक्शन जे आहे, तर स्पेसिफिकली आपण ज्या गोष्टी खाल्ल्या पाहिजेत त्याची आपल्याला भीती आहे आणि ज्या गोष्टी नाही खाल्ल्या पाहिजेत त्याबद्दल आपण अतिशय कॉन्फिडेंटली त्या गोष्टी फॉलो करतोय.